मेहकर दिवाणी न्यायालयासमोर खंडाळा देवी येथील गजानन राऊत यांनी अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. ग्रामपंचायत ऑपरेटर प्रदीप ठाकूर व त्यांच्या साथीदारांच्या धमक्यांमुळे हा टोकाचा निर्णय घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. गजानन राऊत यांनी ग्रामपंचायतीच्या घरकुल योजनेतील गैरव्यवहारासंदर्भात आवाज उठवला होता. त्यानंतर ऑपरेटर प्रदीप ठाकूर यांनी पैशांची मागणी करत धमक्या दिल्याचे आरोप आहेत. या प्रकरणातील कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाले नंतर त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न होत असल्याचे राऊत यांचे म्हणणे आहे.
मी गजानन राऊत, खंडाळा गावचा रहिवासी. मला खुद प्रदीप ठाकूर ऑपरेटर यांनी खोटे कामं दाखवलेले आहे व मला घरकुल देण्यासाठी पैशाची मागणी केलेली होती व यांनी काही खोटे कामं केलेले आहेत ते मी उघडकीत आणलेले होते. परंतु ती कॉल रेकॉर्डिंग मला मागलेली सोशल मीडियामुळे मला वारंवार त्रास दिला जात होता व तू ती कॉल रेकॉर्डिंग डिलीट मार, नाहीतर तुला उडवून टाकू. वारंवार मी कुठेही चाललो तर मला माझी कुठेही गाडी अडवत जात वकील माधव घोडे व प्रदीप ठाकूर आणि मला धमकावत जात की कोर्टात ये, तुला कोर्टात सांगतो, न्यायाधीश आमचं आहे, पोलीस स्टेशन मेहकर आमचं आहे, आम्ही कोणकोणत्याही केसेसमध्ये तुला अडकवू व कोणतीही केसेसमध्ये तुला. तर देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांना मी हीच विनंती करतो, जर घरकुलाचा लाभ घेण्यासाठी मला जर स्वतःचं जीवन संपवायचं असेल तर मला तुमचं घरकुल नाही पाहिजेत. तुमचं घरकुल मला मुळीच पाहिजेत नाही. जर मला सिद्ध करावं लागेल की मी खरा आहे आणि माझ्याकडे पुरावे देखील आहेत यांचे, नाही तर यांची कॉल रेकॉर्डिंग चेक करावं, हे कोणाला काय म्हणले आणि माझी चेक करावं आणि माझ्याजवळ जे पुरावे आहेत ते त्याचा तपशील करून याला न्याय द्यावा व न्यायाधीशसमोर मी मेहकरमध्ये पोलीस स्टेशनला यांच्या तक्रार देण्यासाठी गेलो असता माझी पोलीस कर्मचाऱ्यांनी कोणतीच तक्रार घेतलेली नाही व मी स्पीड पोस्टाने ठाणेदार साहेब यांना माझी तक्रार लेखी स्वरूपात पाठवली होती. त्यानंतर मी वकील माधव घोडे यांना भेटण्यासाठी कोर्टात गेलो असता हे वारंवार मला त्रास देतात की या कोर्टात तुझ्यावर केस केली. या संदर्भात मी कोर्टात गेलो असता यांनी सांगितले की तुझ्याकडून जे होते ते करून घे. म्हणलं साहेब, हे तुमचे टोटल खोटे काम आहे, तर तुम्ही खोटे फाउंडेशन लावले. मी त्यांना ते डॉक्युमेंट दाखवले तर तरी मला म्हणाले मी सरकारी वकील, मी खोट्याचं खरं आणि खऱ्याचं खोटं असं करू शकतो. बीड जमदारही आमचा आहे, न्यायाधीश आमचा आहे, पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी कुठलं काहीच चालू देणार नाही. आणि खरंच माझं काहीच चालेना. मी यांच्यापुढं थकलो व मला त्रस्त केलं यानं स्वतःहून जीव मराव म्हणून. म्हणून मी डिझेल अंगावर घेऊन स्वतःला मिटवायचा प्रयत्न केले.